चेतन चिमटे त्याचं नाव, कामापुरतं तेवढंच अंगावरती ठेवलेलं आहे. आणि आंबेकर थोडी उंची लाभलेला, हिरवा लंगोटा परिधान केलेला, अशी एक चपळ चित्त्यांची कुस्ती मैदानात चालू आहे. आणि फिरून कब्जा घेण्याचा प्रयत्न, हिरवा लंगोटा आक्रमक झालेला आहे. खालच्याकडे निघण्याचा प्रयत्न आहे.
कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले उद्योजक सन्माननीय विकासराव लालगुडे, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपले हार्दिक स्वागत. उद्योजक बाळासाहेब लालगुडे, आपण देखील या ठिकाणी उपस्थित झालात, आपले हार्दिक स्वागत. मैदानात चाललेल्या कुस्तीवरती बाळासाहेब दत्तू चोपडे यांच्या वतीने 100 रुपये बक्षीस आलेलं आहे.
पैलवान संतोष बक्षीस आलेलं आहे. संतोष कदम.
बाळासाहेब दत्तू चोपडे यांच्या वतीने 100 रुपये, सुनील शेठ
ओ, भले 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 भले.
उद्योजक सुनील शेठ लालगुडे यांच्या वतीनं 200 रुपयाचं बक्षीस चाललेल्या कुस्तीवरती.
चेतन चिमटे त्याचे नाव, काळा लंगोटा परिधान केलेला. हो, पंचांचा निर्णय.
हो नाही ना, थांबा थांबा थांबा.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. कृपया पंच आपण आपल्याला दिलेली जी कामगिरी आहे ते कुस्तीवरती लक्ष ठेवायचे.
ए, सरका.
मैदानात चाललेल्या कुस्तीवरती लक्ष ठेवायचे.
दोन दोन कुस्त्या चालू राहतील.
योग्य निर्णय घ्यायचा आहे.
पुन्हा एक मिनिट ऐका, पुन्हा दांडीचा प्रयत्न आणि तो हल्ला रोखलेला आहे. दोन दोन कुस्त्या मैदानात चालू राहतील.
चाललेल्या कुस्तीवरती उद्योजक राजेंद्रजी लालगुडे यांचे 200 रुपयाचं बक्षीस आहे.
ओ भले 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 भले. काय नाव आहे बेटा तुझं?